देवाच्या योग्यतेचे नाहीत. पंक्तीला बसल्याशिवाय तर प्रसादाची वाटप होत नाही. मग त्यांनी विचार केला, चिंतनाकडे लक्ष द्या. त्यांनी विचार केला, पंक्तीलाही बसायचं नाही, प्रसाद मिळवायचा, काय करावं लागल? एका देवानं डोकं लावलं, म्हणले देवा एक काम करा, काला खाल्ल्यानंतर हात धुवायला तर नदीला येतील, उघड पंक्तीमध्ये जाऊन जर आपण बसलो तर आपलं नाव जाईल की इतके मोठे स्वर्गातले इंद्रचंद्रादी देवन पंक्तीला आलेत काल्याच्या म्हणून. कारण पंक्तीकडे पाहत असताना माणसाची दृष्टी थोडी वेगळी असते. एखाद्याला म्हणलं ना गावात सप्ताहाची पंगत आहे, तुम्ही जात नाही, तो मोठेपणानं सांगत असतो पंक्तीतलं तेल चांगलं नसतं, पंक्तीतला स्वयंपाक चांगला नसतो. आपल्या घरचं कोणतंच माणूस पंक्तीला जात नाही, हे पापाचं लक्षण आहे का पुण्याचं? कशाचं लक्षण आहे? अरे पंक्तीला जाणं हे निराभिमानी अवस्था आहे. हा, तो प्रसाद आहे. प्रसादाचा द्वेष पाहू नसतो, प्रसादामध्ये दोष पाहायचा नाही, प्रसादाचं सेवन करावं लागतं. जेवढं जमतंय तेवढं त्याच्यातलं एक शीत उचलून घ्या, पण त्याच्यात दोष पाहायचा नाही, हे शास्त्र कारण आहे. कल्पना करा, मग स्वर्गातल्या देवाने विचार केला आपण पाण्यामध्ये राहू आणि पाण्यामध्ये राहून ते काला केल्यानंतर नदीवर हात धुवायला आले. आता कल्पना करा, पंक्तीत बसून खरकट तर मिळालं नसतं ना महाराज, हात धुतल्यानंतर त्यांच्या हाताचे जे कण पाण्यामध्ये मिळतील ना ते आपण खाऊ. कुणी? मी सांगत नाही, प्रमाणासहित काल्याचा अर्थ लक्षात घ्या. काल्याचे मी असे देव जळी झाले मासे. प्रसादाकडे पाहत असताना काला फार महत्वाचा असतो बरं का. माश्याचं रूप धारण केलं आणि देव पाण्यामध्ये येऊन बसले महाराज. कृष्णानं ओळखलं स्वर्गातले देव लबाडी करून पाण्यामध्ये आलेत. मग पंगत झाली महाराज, आणि पंगत बसली की पंगत झाल्यानंतर शेवटला पुकारीत असतात, आपापले पात्र उचलून स्वतःची स्वतः घेऊन जा. हे फक्त सप्त्यातच पुकारतात, लग्नात नाही जमत. तुम्ही लग्नात जर महाराज सप्त्यातला एखादा पुकारना जर लग्नात गेला ना, तिकडं जर तसं पुकारलं नाही, ते वेगळं वेगळंच असतं. लग्नातले पुकारणारे वेगळे असतात, सप्त्यातले वेगळे असतात आणि दुसरे वेगळेच असतात. गोंधळातले फार वेगळे असतात आणि सभे फिबेमधले त्याच्यापेक्षा वेगळे असतात. त्या बिचाऱ्यांनी एवढे विशेषण शोधून लावलेले असतात महाराज. एका एका आमदाराला ते कमीत कमी 500 विशेषणं लावतात. इतकी विशेषण कमाल आहे त्या बिचाऱ्याची. हा, इकडं सांगितलं जातं हे पात्र घेऊन जा. आता हे पुकारायला चालू केलं. देव सांगतोय, अरे ज्यांना ज्यांना काल्याचा प्रसाद प्राप्त झालाय ना त्यांना एक विनंती आहे. म्हणजे काय विनंती आहे? आपले आपले हात धुण्यासाठी तुम्ही आता नदीकडे जाणार आहेत. म्हणजे हो तेव्हा मग जायचं नाही. कुठं का जायचं नाही देवा? ते म्हणजे पुढचं विचारू नका, फक्त जायचं नाही सांगितलं. मग हात कसे धुवायचे? आपापल्या कपड्याला पुसा.
आता देवाची आज्ञा महाराज, सगळ्यांनी हात कपड्याला पुसले. देवाला वाटलं पंक्तीला थोडा जास्त उशीर लागला असेल. त्या देवांना बरं का, कुठल्या पाण्यामध्ये बसले, येतील आता, आता येतील, मग येतील. वाट बघू बघू बेजारी झाली महाराज. तोपर्यंत शेवटचं पुकारला, आता कोणी रानात राहिले असतील. हे किती वाजतं? आता पंगत होणार नाही, ही शेवटची पंगत आहे. रानामाळात कुणी राहिलेलं असेल, अमक्या वस्तीवर तमक्या वस्तीवर राहिलेले सगळेजण या पंगत शेवटची आहे. देवाने विचार केला, हे डोकं चलवलं महाराज देवानं. मग आता काला कसा मिळवायचा? माशाचं रूप घेतलं, वेळ व्यर्थ गेली, परत वैकुंठात गेले. आता काला मिळवायला पाहिजे म्हणून सगळ्या देवाने विचार केला ना अवतार धारण केले महाराज. किती अवतार? सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मसोपान तो झाला, भक्तानंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी. मग केला का काला? एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञानराज गोपाळा.